नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता सत्या जेवणासाठी येताच निरूपाने स्वतःच्या हाताने आता सत्याला ताट वाढलेलं असतं. सत्याला तर धक्काच बसतो. तो आता निरूपा, पंकज आणि देविकाकडे बघत असतो. आता मात्र पंकज, देविका आणि निरूपा तिघेही सत्याकडे बघून मात्र नुसतं हसत असतात, कारण आज सत्याने काही राडा करू नये आणि आपल्याला इकडनं हकलून देऊ नये याची भीती त्यांना वाटत असते. तेव्हा सत्या पंकजला म्हणू लागतो, जेवायला बसलाय ना तू, मग कर ना सुरू जेवायला, माझ्याकडे बघून काय हसतोय, कर सुरू. तेव्हा पंकज म्हणू लागतो, नाही म्हणजे कसं आहे ना, आम्ही तुझ्यासाठी थांबलो होतो ना, आज आम्ही सगळ्यांनी ठरवलंय आपल्या घरातले सगळे एकत्र जेवले पाहिजे आज, म्हणून तुझ्यासाठी थांबलो होतो आम्ही. त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, हो म्हणजे आपण घरातले सगळे एकत्र जेवणार? तेव्हा पंकज लागतो, हो. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, हो हो आम्ही तुझीच वाट बघत होतो, बैस की कर ना सुरुवात. त्यावर सत्या म्हणू लागतो, माझं मी जेवेन, तुम्ही करा, तुमचं सुरू करा. त्यावर लगेच देविका म्हणू लागते, नाही नाही आधी तू सुरू कर. सत्या मात्र त्या तिघांकडे बघून चकितच झालेला असतो. आता मात्र सुधाकर भाऊ मीराकडे बघू लागतात, त्यांनाही काही समजेनासं झालेलं असतं. नेमकं हे काय झालं या तिघांना? आज सत्याचं एवढं कौतुक, एवढं पुढं पुढं, अरे बापरे, या तिघांमध्ये तर खूपच बदल झालाय. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, खाना कर की सुरुवात तू. त्यावर सत्या म्हणू लागतो, माझ्यासाठी कशाला थांबलाय तुम्ही, नाही तुम्ही करा सुरुवात, मी जेवेन नंतर. त्यावर लगेच पंकज लागतो, नाही नाही असं कसं, अरे तू आधी जेवायला सुरुवात कर, मगच आम्ही जेवण करू. आता लगेच सत्या मनाशीच म्हणू लागतो, यांना काय झाले नेमकं, असे का वागायले हे माझ्याशी? त्यावर लगेच आता देविका म्हणू लागते, तुला काही वाढायचंय का, मी वाढू का तुला काही? तेव्हा सत्या आता रागाने देविकाकडे बघू लागतो. त्यावर लगेच आता पंकज देविकाला खुणावू लागतो, अगं तुला कशाला म्हणाली? त्यावर देविका म्हणू लागते, म्हणजे मला म्हणायचंय तुम्हाला वाढू का भाऊजी, काय घ्यायचंय तुम्हाला? त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, नाही नको, तुला वाढायची काही गरज नाही. आता सत्याचं लक्ष धूमकेतूकडे जातं. इथे धूमकेतू उभीच असते. त्यावर सत्या म्हणू लागतो, अगं धूमकेतू तू का उभी राहिली, तुला जेवायचं नाही? आत्ता ऐकलं ना तू, आपल्यांना घरातल्या सगळ्यांना एकत्र जेवायचे, बैस पटकन जेवायला. तेव्हा लगेच आता निरूपा पंकज म्हणू लागतो, हो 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 एकत्र जेवायचे ना, बैस बैस. आता मीरा पटकन लगेच तिच्या हातांनी मीराला ताट वाढते, श्रीखंड वगैरे सगळं काही देते आणि म्हणू लागते, मीरा अगं पोटभर जेव बाई, बैस पटकन. आता मीरालाही खूपच हसू येत असतं, कारण निरूपा, पंकज आणि देविकाचं वागणं तर खूपच बदललेलं असतं. त्याच वेळेस आता सत्या आता मनाशीच विचार करू लागतो, नेमकं या तिघांना झालंय काय? काल जे काही घडलं त्यामुळे तर हा बदल झाला नाही ना, बहुतेक त्यामुळे झालं हे सगळं. तेव्हा लगेच आता पंकज लागतो, अरे जेव ना, कर की सुरुवात. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, म्हणजे मला म्हणायचंय काल जे झालं. त्यावर पंकज लागतो, काल जे झालं त्याची माफी मागायची का तुला?
आता सत्याला खूप राग येतो. रागाने सत्या आता पंकज आणि निरूपाकडे बघू लागतो. निरूपा मात्र घाबरते आणि पंकजकडे मोठाले डोळे करून म्हणू लागते, काय गरज आहे, कशाला काही बोलतोय काल विषयीचं. तेव्हा पंकज म्हणू लागतो, म्हणजे मला म्हणायचंय काल जे झालं त्याबद्दल आम्हाला माफी मागायची, तू आम्हाला माफ केलंच असशील, आम्हाला माहिती केलंय ना माफ. त्यावर सत्या रागातच म्हणू लागतो, ए अरे माफी मागायची ना, मग माफही तूच केलंय का, सगळं तूच बोलणार आहे का? तेव्हा पंकज म्हणू लागतो, नाही म्हणजे ते मला म्हणायचं होतं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काहीच म्हणू नको, जेवण करून घे गुपचूप. आता पंकजने इथे जेवायला सुरुवात केलेली असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं तू लोणचं घेतलंच नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, थांबा एक मिनिट मी घेऊन येते. त्यावर लगेच आता सत्या म्हणू लागतो, नाही नाही धूमकेतू, तू जेवण सुरू केलंय ना, तू घे जेवण करून, मी आणतो. असे म्हणून सत्या आता वाटीत ना मस्त लोणचं घेऊन येतो. आता सत्याच्या ताटात त्याने ते लोणचं टाकलेलं असतं. आता निरूपाच्या तोंडाला मात्र पाणी सुटतं, कारण खूपच छान असं लोणचं होतं ना. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तुझं ताट कर इकडे. आता सत्याने मीराच्या ताटातही थोडंसं लोणचं टाकलेलं असतं. आता सत्या बापाला म्हणू लागतो, बाप हे घे, खूप चविष्ट आहे बरं का, घे पटकन. आता सुधाकर भाऊंनाही सत्याने लोणचं दिलेलं असतं. त्याच वेळेस आता निरूपा पटकन सत्यासमोर ताट उचलून पुढे करते, पण मात्र सत्या काही निरूपाला लोणचं देत नाही. तो स्वतःजवळच ती वाटी खाली ठेवतो. निरूपाला मात्र कधी ते लोणचं काही लसं झालेलं असतं. तेव्हा सत्या आता जेवणास सुरुवात करतो. त्याच वेळेस निरूपा पंकजला खुणवते, सत्याजवळ जी वाटी ना ती घे इकडे म्हणून. आता हळूच सत्या जेवायला बसलेलं असताना आता पंकज हळूच ती वाटी घेणार. तेच लगेच सत्या ती वाटी उचलतो आणि सगळं लोणचं आपल्या ताटात ओतून घेतो. आता मात्र लगेच निरूपा हसतच म्हणू लागते, खूप लोणचं आवडतं ना, लहानपणापासून सवयच आहे त्याला, खूप आवडीचं आहे त्याचं लोणचं, खाऊ दे खाऊ दे खा, मला नगय, मला नाही खायचंय. असे म्हणून आता सगळेजण इथे जेवायला बसलेले असतात. पंकज मात्र सारखा सारखा सत्याकडे बघून हसत असतो आणि सत्याही आता पंकजकडे बघून मुद्दामून दात काढत असतो, हसत असतो. आता हे सगळं बघून सुधाकर भाऊंना आणि मीरालाही हसू येतं, कारण हे सगळं काय चालू आहे, हे सारखे हसताय काय, नीट बोलतायत काय, नेमकं काय झालंय असा प्रश्न आता त्या दोघांनाही पडलेला असतो. तर त्यानंतर आता सगळं जेवण वगैरे आवरल्यानंतर मीरा इकडे रूममध्ये आलेली असते. आता रूममध्ये येताच मीरा सत्याचा तो ॲक्सिडेंटचा व्हिडिओ बघत असते. मीरा सारखा तो व्हिडिओ मागे पुढे करून बघत असते, काही पुरावा सापडतो की काय. त्याच वेळेस सत्या रूममध्ये येतो आणि मला लागतो, धूमकेतू अगं काय करायली तू? त्यावर मीरा म्हणू लागते, अहो मीना हा व्हिडिओ सारखा सारखा बघते, नक्कीच काहीतरी पुरावा सापडेल आणि तुम्ही काहीच केलं नाही हे सिद्ध होईल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं उगाच काय हे समज करायली तू, असं काय बी होणार नाही धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, असं काय बोलताय, आपण पुरावे शोधले सापडले तर नक्कीच सगळं काही होईल. त्यावर सत्या म्हणू लागतो, पण धूमकेतू अगं आपल्याला त्या माणसाने फसवलंय आणि मला नाही वाटत आता या सगळ्यातनं मी लवकर सुटेल म्हणून.
तेव्हा मीरा म्हणू लागते, अशी हार मानून कशी जमणार आहे? हे बघा, माणसाने कधीही संकट बघून हार मानायची नसते, लढायचं असतं, तरच आपण त्यातनं बाहेर निघण्याचा मार्ग काढू शकतो. त्यावर सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तुझं म्हणणं पटतंय मला, अगं पण आता बघ ना, मी स्वतःहून पोलिसांकडे जाऊन सरेंडर झालोय, मीच माझा सगळा गुन्हा कबूल केलाय, मीच त्या माणसाला उडवलं, त्याचा मृत्यू झाला हे सगळं सांगितलं, आणि आता हे पुरावे शोधून सापडून काय उपयोग आहे सांग ना. आता पोलीस काही मला सोडणार आहे का धूमकेतू? त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, अहो या गाडीत बघा बरं, व्हिडिओ दिसतंय ना, गाडी कोण चालवतंय, तुम्ही दिसतायत का? नाही ना, मग आपण हे सिद्ध करू शकतो ना, तुम्ही गाडी चालवायला नव्हताच म्हणून. मग आपण जर सिद्ध केलं तर पुरावे का नाही सापडणार? त्यावर लगेच आता सत्या म्हणू लागतो, पण धूमकेतू अगं हे सगळं काम पोलिसांचं होतं की नाही, त्यांनी ते करायला होतं ना, पण त्यांनी काहीच तपास लावला नाही, मग आता आपण तरी काय करणार? त्यावर मीरा म्हणू लागते, अहो नाही करू द्या त्यांना, त्यांनी त्यांचं काम नाही केलं म्हणून काय झालं, आपण असं हातावर हात ठेवून बसायचं का? नाही, आपण आता या सगळ्याचा शोध घ्यायचा आणि मग पुरावे सापडूनच पोलिसांकडे जायचं, मग बघा तुम्ही निर्दोष कसे सुटतायत ते. त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, पण धूमकेतू. त्यावर मीरा म्हणू लागते, हे बघा तुमचा माझ्यावर विश्वास आहे की नाही, मग नक्की तुम्ही निर्दोष सुटाल, आपल्याला नक्की काहीतरी पुरावा सापडेल. तुम्ही बघा बरं व्हिडिओ असा नीट बघा बारीकसा आणि मग विचार करा, तुम्हाला नक्की काहीतरी आठवेल आणि एखादा पुरावा तरी आपल्या हाती लागेल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे धूमकेतू, असे म्हणून सत्याही आता खुर्ची घेऊन धूमकेतूजवळ बसतो. आता दोघेही एकटक तो व्हिडिओ बघत असतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, अजून तर बराचसा व्हिडिओ पुढे, मला वाटलं छोटासाच आहे म्हणून मी सारखं मागे पुढे करून बघायचे, असे म्हणून आता मीरा आणि सत्या बारीकपणे इथे तो व्हिडिओ बघत असतात. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, अहो काही आठवण्याचा प्रयत्न होतोय का, सांगा ना. सत्या म्हणू लागतो, नाही ग धूमकेतू, मला काहीच आठवत नाहीये, काय झालं असेल तिथे नेमकं, कसला पुरावा असेल का? याचा विचार करत असतानाच आता व्हिडिओमध्ये तो माणूस गाडीने उडवताच खाली पडलेला असा त्याचा फोटो आलेला असतो. एकदम असा झूममध्ये त्या माणसाचा चेहराही दिसत असतो. मीरा पटकन आता त्या फोटोचा स्क्रीनशॉट काढून घेते आणि सत्याला दाखवतच म्हणू लागते, हे बघा हाच तो माणूस, हा माणूस कुठे राहतो, काय करत होता, हे सगळं आपल्याला शोधून काढावं लागेल. एकदा का या माणसाचा पत्ता सापडला ना की नक्की काहीतरी माहिती मिळू शकते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो धूमकेतू, तू जे बोलायली ते अगदी बरोबर आहे, पण या माणसाला शोधायचं कुठे, कुठे राहत असेल हा माणूस? त्यावर मीरा म्हणू लागते, काळजी करू नका, शोधल्याने सगळं काही सापडतं, आपण उद्या सकाळीच याचा शोध सुरू करू, असे म्हणून आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळीच इकडे सत्या आता आपल्या मित्रांकडे आलेला असतो. आता सत्या लगेच जिगऱ्याला म्हणू लागतो, जिगऱ्या हे बघ हा फोटो तुझ्या ओळखीचा आहे का, म्हणजे या माणसाला तू कुठे बघितलंय का?
त्यावर लगेच जिगऱ्या म्हणू लागतो, नाही रे सत्यदा, मी याला कुठेही बघितलं नाही, पण कोण आहे हा माणूस आणि काय झालंय, कशासाठी शोधायचंय त्याला? त्यावर सत्या म्हणू लागतो, हे बघ, मी तुला हे सगळं काही जे झालंय ना ते मी तुला नंतर सांगेन, आत्ता माझ्याकडे वेळ नाही आहे. मला ना या माणसाला शोधणं म्हणजे त्याचं घर, पत्ता वगैरे शोधणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे प्लीज तू एक काम कर, मी हा फोटो तुला पाठवतो, तू आपल्या ना ड्रायव्हर लोकांच्या ग्रुपवरती पाठव आणि कुणाला जर याबद्दल काही माहिती मिळाली तर मला नक्की कळवा, पण अर्जंट कळव बरं का, असे म्हणून सत्या तिकडनं निघालेला असतो. आता जिगरालाही प्रश्न पडतो, नेमकं सत्यादादाला कशासाठी हवा या माणसाचा पत्ता? तोही आता विचार करत असतो. तर इकडे आता सत्या रस्त्याने आजूबाजूच्या सगळ्या लोकांना आता त्या माणसाचा फोटो दाखवत असतो, विचारत असतो या माणसाचा पत्ता वगैरे काही माहिती आहे का, पण कुणालाही त्या माणसाबद्दल काहीही माहिती नसते. तर इकडे आता मीरा फुलांची ऑर्डरही दुकानावरती पोच करत असते आणि आपल्या मोबाईलमधला फोटो सगळ्या लोकांना दाखवत असते. त्या माणसाबद्दल काही माहिती मिळते की काय हे बघत असते, पण मीरालाही कुणाकडनं काहीच माहिती मिळत नाही. आता सत्या आणि मीरा दोघेही हतबल झालेले असतात. आता मात्र कुणाकडे काहीच माहिती मिळाल्यामुळे दोघेही आता एकमेकांना भेटण्यासाठी एका चहाच्या टपरीवरती येतात. त्याच वेळेस इकडे आता सत्याने ड्रायव्हर लोकांच्या ग्रुपवरती जिगराला जो फोटो पाठवायला सांगितलेला असतो ना, तो एका ड्रायव्हरने बघितलेला असतो. त्या रिक्षावाल्या ड्रायव्हरला त्या माणसाचा पत्ता माहीत असतो. तो लगेचच आता धावतच सत्याकडे येतो. तर आता इकडे मीरा चहाच्या टपरीवरती सत्याला भेटायला येते आणि मला लागते, काय झालं अहो, काही सापडलं का तुम्हाला, काही माहिती मिळाली का? त्यावर सत्या म्हणू लागतो, नाही ना धूमकेतू, अगं कितीतरी जणांना विचारलं पण कुणाला बी या माणसाबद्दल काहीच माहिती नाही धूमकेतू, मला नाही वाटत आपल्याला काही माहिती मिळेल म्हणून. तेव्हा लगेच आता मीरा सत्याच्या खांद्यावरती हात ठेवत म्हणू लागते, अहो मी सांगितलं ना, हार मानायची नाही, शोधल्याने देवही सापडतो, मग हा तर माणूस आहे, हा का नाही सापडायचा, नक्की आपल्याला याच्या घराचा पत्ता सापडेल, तुम्ही टेन्शन घेऊ नका, सगळं काही ठीक होईल. त्यावर सत्या म्हणू लागतो, पण धूमकेतू अगं कसं ठीक होईल, आपण एवढ्या लोकांना विचारलं कुणालाच याबद्दल काही माहिती नाही, मग कसं आपण शोधणार या माणसाचं घर? तेवढ्यात लगेच तो रिक्षावाला मित्र सत्याचा तिकडे येतो आणि म्हणू लागतो, सत्यदा हे बघ, हा मोबाईलमध्ये तू मला फोटो पाठवलाय ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो, पण तू ओळखतो का ह्या माणसाला? त्यावर लगेच आता त्याचा मित्र म्हणू लागतो, हो सत्यदादा, अरे मला माहिती आहे ना या माणसाचं घर कुठे, चल मी दाखवतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, पण तुला कसं माहिती या माणसाचं घर? त्यावर लगेच त्याचा मित्र म्हणू लागतो, अरे सत्यदादा, मागचे दोन आठवडे झाले का, तेव्हा हा माणूस माझ्या रिक्षेत बसला होता आणि म्हणूनच माझी आणि त्याची ओळख झाली होती, त्या त्याला मी त्याच्या घरी सोडलं होतं ना. त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, अरे पण तुझ्या रिक्षेत तर कितीतरी लोकं बसतात, तुझ्या कसं लक्षात राहिलं हाच होता आणि तिकडेच त्याचं घर होतं, त्यावर लगेच आता तो मित्र म्हणू लागतो, अरे सत्या दादा, कारण या माणसाबरोबर ना माझी अशी बाचाबाची झाली होती, खूपच डेंजर माणूस होता, किती बडबड करायचा. अरे तुला माहिती आहे, त्याच्या घरासमोर ना तिथे गल्लीत ना एकादशीचा कार्यक्रम होता, खूप गर्दी होती. मग मी त्याला म्हटलं की मी तुम्हाला पाठीमागच्या गल्लीने सोडतो, पण नाही, तो मला म्हणाला की त्या गर्दीतनंच मला घरी सोडायचं, एकदम माझ्या घरापर्यंत. ऐकायला तयारच नव्हता, खूपच हट्टी होता. आणि मग काय बाबा, त्याने माझं इतकं डोकं खाल्लं ना सत्यदादा, तुला सांगतो, शेवटी मी त्याला त्या गर्दीतनंच ना त्याच्या घरापर्यंत सोडलं. म्हणून हा माणूस मी कधीही विसरू शकत नाही हं. खूपच त्याचं आणि माझं तापलं होतं, त्यामुळे मी या माणसाला विसरू शकत नाही. खूप डेंजर आहे हा माणूस भांडायला, म्हणून तर मी त्याला आठवणीत ठेवलं आहे ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, पण कुठे त्याचं घर आम्हाला सांगशील का? त्यावर त्याचा मित्र म्हणू लागतो, चला मी तुम्हाला दाखवतो. असे म्हणून आता सत्या आणि मीरा दोघेही रिक्षेत बसतात आणि लगेच त्या माणसाच्या घराकडे निघालेले असतात. आता मात्र लगेच तो रिक्षेवाला मित्र म्हणू लागतो, हे बघ सत्या दादा, हेच घर आहे, संजय साखरे नावाचं जे घर आहे ना तेच त्या माणसाचं, जा तुम्ही तिकडे. आता सत्या आणि मीरा दोघेही रिक्षेतनं खाली उतरतात. आता त्या घरासमोर येतात आणि त्या घराकडे बघू लागतात. तेव्हा मीरा पटकन आता दरवाजा ठोठावते. त्याच वेळेस त्या माणसाची बायको मात्र जोरदार दिशी ओरडते आणि ओरडतच म्हणू लागते, कोण आहे, कशाला दरवाजा ठोठवतंय, कोण आलंय तर फडायला काय माहिती. असे म्हणून आता ती पटकन दरवाजा उघडते. आता मात्र लगेच ओरडतच ती मीराला म्हणू लागते, काय आहे? कशाला आलाय तुम्ही, काय हवंय तुम्हाला? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, ताई म्हणजे आम्ही ना माहिती विचारण्यासाठी आलोय, संजय साखरे यांचा ॲक्सिडेंट झाला होता, ते इकडेच राहत होते ना. आता मात्र लगेच ती बाई पटकन आपल्या गळ्यातलं मंगळसूत्र लपवते आणि हळूच आपल्या डोक्याला असणारी टिकली काढून ठेवते आणि म्हणू लागते, हो मी त्यांचीच बायको, या ना या आतमध्ये. आता लगेच मीरा आणि सत्या दोघेही त्या बाईच्या घरात येतात. आता तिचे सासू सासरे तिथेच टी व्ही बघत बसलेले असतात, दोघेही खूप म्हातारे असतात. तेव्हा तिचा सासरा म्हणू लागतो, ए सुनबाई, अगं मला आमरस हवा आहे, आण पटकन आमरस. तेव्हा लगेच आता तिची सासू म्हणू लागते, मलाही हवाय बरं का. त्यावर लगेच आता तिचे सासरे बुवा म्हणू लागतात, कसली सून आणून घरात ठेवली या पोराने काय माहिती, ऐकत सुद्धा नाही, अगं आमरस दे म्हटलं ना. तेव्हा लगेच आता त्या माणसाची बायको म्हणू लागते, अहो सासरे बुवा काय करताय तुम्ही, आमरस कशाला पिताय एवढा, अहो तुमच्या पोराला जाऊन फक्त वीस दिवस झाले की नाही, मग हे आमरस वगैरे बंद करा. त्यावर लगेच आता मीरा आणि सत्या मात्र त्या बाईकडे बघू लागतात. नवरा जाऊन अजून दिवसही झाले नाही जास्त, तेच आमरस वगैरे एवढं सगळं कसं चालू आहे यांच्या घरात, असा प्रश्न आता मीराला पडलेला असतो. त्याच वेळेस लगेच आता ते सासरे बुवा म्हणू लागतात, ए बाई कुणाला जिकडे जायचंय ना तिकडे जाऊ दे, पण मला आमरस हवाय म्हणजे हवाय. त्यावर लगेच ती सासू म्हणू लागते, मला पण हवाय म्हणजे हवाय, मला आमरस प्यायचा आहे अजून, आण पटकन. त्यावर लगेच आता त्यांची सुनबाई म्हणू लागते, हे बघा तुम्ही दोघेही आता आराम करा, आतमध्ये जा, आपण नंतर आमरस पिऊया, जा पटकन. आता लगेच ती त्या दोघांनाही आतमध्ये पाठवते आणि मीरा आणि सत्याला म्हणू लागते, बघा ना हे आम्हाला सोडून गेले हो, आता हे सगळं काही घराची जबाबदारी वगैरे माझ्यावर पडली. तुम्ही बघितलं ना माझे सासू सासरे किती म्हातारे आहेत, त्यांना धड दिसत नाही, ऐकायला येत नाही, काही समजत नाही हो. खरंच हे गेले तरी यांना काही वाटलं नाही, त्यांना काही आठवतच नाही आहे ना, वय झालंय ना त्यांचं. आता मात्र लगेच मीरा म्हणू लागते, हे बघा ताई तुम्ही रडू नका. त्यावर लगेच ती बाई आता रडतच म्हणू लागते, त्या दिवशी ॲक्सिडेंट झाला त्या दिवशी जिलेबी आणली होती हो, आणि जिलेबी घरी ठेवून गेले आणि तिकडेच बघा ना काय होऊन बसलं. दुसऱ्या दिवशी लाडू आणणार होते, त्यांना खूप गोड पदार्थ आवडायचे म्हणून तर ते गेले तरी आम्ही गोड पदार्थ खातो, आमरस करतो, आमरसही त्यांच्या खूप आवडीचा होता. तसं तुम्ही काही वाईट वाटून घेऊ नका, तुम्हाला वाटेल की माणूस गेलाय आणि हे गोडधोड खाताय, पण त्यांना खूप आवडायचं म्हणून आम्ही हे सगळं खातोय हो. असे म्हणून आता ती बाई रडण्याचं नाटक करू लागते आणि जोरजोरात रडत असते. आता मी कसं करू, काय करू, कशी हे घराची जबाबदारी पार पाडू, सगळं माझ्यावर पडलंय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ताई म्हणजे ज्या माणसाने तुमच्या नवऱ्याला उडवलं त्या माणसाने काही मदत नाही केली का, तुम्हाला पैसे नाही दिले का? त्यावर लगेच ती बाई म्हणू लागते, नाही हो, त्या माणसाने एक फुटी कवडी दिली नाही आम्हाला, तर बाकीचे एवढे पैसे कुठनं देणार तो? त्यावर सत्याला धक्का बसतो, म्हणजे या माणसाने काही मदत केलेली नाही आहे, मलाही तिकडनं सोडवण्याचं सोडून दिलं आणि इकडे या माणसाला मदत करणार होता, पैसे देणार होता, तेही नाही दिले. याचा अर्थ त्या माणसाने हात वर केलेत. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, असं कसं करू शकतो तो माणूस, त्याने मलाही फसवलंय, तुम्हालाही फसवलंय आणि स्वतः मात्र या सगळ्यातनं बाजूला झालाय. नाही नाही नाही, या माणसाला मी सोडणार नाही. तेव्हा लगेच आता ती बाई म्हणू लागते, हो ना, बघा ना माझा नवरा गेला हो, पण मला त्याचं काहीही मिळालं नाही आणि आता या घराची जबाबदारी मी कशी पार पाडू? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हे बघा तुम्ही रडू नका, नक्कीच काहीतरी होईल. आता मात्र मीराच्या मनात खूप प्रश्न निर्माण झालेले असतात. तर मित्रांनो आता पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, मीरा आणि सत्या आता तिकडनं निघालेले असतात, कारण काही ठोस पुरावा त्यांच्या हाती लागलेला असतो ना. मीरा मात्र विचार करत आता चाललेली असते. त्याच वेळेस आता संजय साखरे नावाचा म्हणजे जो ॲक्सिडेंट झालेला माणूस असतो ना, तो आता फोनवरती बोलत तिकडनं चाललेला असतो. आता मात्र मीराही विचार करत असल्यामुळे तिचंही लक्ष नसतं, तिचा त्या माणसाला धक्का लागतो. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, सॉरी हा, सॉरी ताई, चुकून लागला धक्का, असे म्हणून आता तो निघालेला असतानाच मीराला लगेच आठवतं, हाच तो माणूस आहे जो व्हिडिओमध्ये ॲक्सिडेंटमध्ये पडलेला दाखवतात. आता मीरा पटकन त्याची कॉलर पकडते आणि म्हणू लागते, ए थांब, कुठे चाललाय तोंडवर करून, तुझं नाव संजय साखरेच ना? त्या दिवशी नवरंग चौकात तुझाच ॲक्सिडेंट झाला होता ना आणि तुझा तर त्या मृत्यू झाला होता. आता मात्र ही सगळी कहाणी खोटी आहे हे मीरासमोर आणि सत्यासमोर कसं येणार? आणि मीरा मात्र आता या सगळ्याचा शोध लावून सुजित कुमार आणि ढवळीकरला कसं अडकवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.